गाझापट्टी पाठोपाठ लेबनॉनमध्ये इस्रायलनी हल्ले करून हमास आणि हिजबुल्लाचा पार कंबरडं मोडले ते आपण बघतोच आहोत. आता येमेनवरती हल्ला करून तिथे हौतींना संपवण्याचा काम israel करेल अशीही चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे आता संघर्षाचा पुढचा केंद्रबिंदू हा येमेन असेल अशी चर्चा आहे. परंतु येमेनच्या बरोबरीने हा संघर्ष जॉर्डनमध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळाला तर आश्चर्य वाटू नये. किंबहुना संघर्षाची पुढची धग ही जॉर्डनलाही बसू शकेल अशी आत्ताची परिस्थिती आहे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. इस्रायलनं गाझापट्टी आणि लेबनॉनमध्ये ज्या पद्धतीनं हमास आणि हिजबुल्लाचा काटा काढलाय किंवा त्या संघटना नामोहरम केलेले आहेत, त्यामुळं सध्या जगभर ह्यू अँड क्राय म्हणतात तसा एक हे सुरू आहे आरडाओरडा आणि इस्रायलला रोखा अशी मागणी होती आहे. इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यां हे मात्र थांबायला तयार नाहीत. यांच्या पाठोपाठ हौतींना पण आम्ही धडा शिकवू असं त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. एवढंच नव्हे तर आमच्याकडे डोळे बघा म्हणजे पटावरून बघायचा प्रयत्न के केला तर त्या देशाला आम्ही ठेवणार नाही इथंपर्यंत ते गेलेले आहेत. त्यामुळे आता पुढच्या काळामध्ये israel हा येमेनमध्ये जाऊन काही हल्ले करेल अशा स्वरूपाची चर्चा सुरू झालेली आहे. त्यात तथ्य नाही अशातला भाग नाही, परंतु त्याही आधी इस्रायलला लागून असलेल्या जॉर्डनमध्ये सुद्धा हा संघर्ष हा पसरेल आणि तिथे पेटेल अशी चिन्ह आता दिसायला लागलेली आहेत. ते अगदी दृश्यमानता त्याची कमी आहे, परंतु तसं घडलं नजीकच्या भविष्यात तर आपल्याला आश्चर्य वाटू नये. आता असं का घडेल असा एक प्रश्न, म्हणजे आता एवढा संघर्ष सुरू आहे पण जॉर्डनमध्ये त्याचे काही आपल्याला रिपरकशन्स दिसलेले नाहीत, मग असं का घडेल असाही एक प्रश्न आपल्याला येईल. पण त्यासाठी आपल्याला थोडं इतिहासात जावं लागेल, म्हणून त्या इतिहासाची आठवण आधी मी करून देतो. अरब आणि israel या हा संघर्ष हा काही नवा नाही आहे, हा जुनाच आहे. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला israel जन्माला आलं, त्यानंतर सदुसष्ट सालापर्यंत अरब जग आणि israel यांच्यात तीनदा युद्ध झालेलं आहे. शेवटचं युद्ध हे योम किप्पूर म्हणजे एकोणीसशे सदुसष्टमध्ये झालं आणि अवघ्या सहा दिवसामध्ये Syria, Iraq, Jordan, Saudi, Egypt अशा सहा सात देशांची जी काही फळी होती त्या सर्व फळीला इस्रायलने अवघ्या सहा दिवसात गारद केलं आणि त्यानंतर या अरब जगताने कधीही israel विरुद्ध संघर्षाची म्हणजे थेट संघर्षाची भूमिका घेतलेली नाही.
म्हणजे नंतरही पुन्हा एकदा झालं, अरब आणि म्हणजे इजिप्त आणि israel चा संघर्ष नंतरही झाला, परंतु त्यात तेवढा काही जोर नव्हता. आणि israel हा म्हणजे लष्करी सिद्धतेच्या दृष्टीने हा बलिष्ठ आहे ही बाब मान्य करून मग अमेरिका असेल, रशिया असेल किंवा त्या त्या काळातले जे कोणी बडी देश आहेत त्या देशांच्या बरोबर अरब देश कायम राहत राहिले आणि त्यांनी त्या देशांच्या मदतीने israel वर दबावाचा प्रयत्न आणला, म्हणजे सतत केला. परंतु israel ला ते कधीही नामोहरम करू शकलेले नाहीत, हा इतिहासही आहे. पण आता मी ज्या घटनेकडे थोडं निर्देश करू इच्छितो ती घटनाच पूर्ण वेगळी आहे. कदाचित ती आपल्या वाचनात पूर्वी येऊनही गेली असेल, पण तिचं विस्मरणही असेल किंवा अनेकांना ती माहितीही नसेल. मी सांगतोय ही एकोणीसशे सत्तरची घटना आहे. म्हणजे त्यावेळेला पॅलेस्टिनींचा संघर्ष हा सुरू झालेला होता आणि यासर अराफत आपल्याला माहिती आहे, तर ते एक नवं नेतृत्व त्यावेळेला उदयाला येत होतं. प्रारंभीच्या काळामध्ये jordan नी म्हणजे त्या सहा दिवसांचं युद्ध संपल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती निर्वासित हे म्हणजे पॅलेस्टिनी निर्वासित हे jordan च्या आश्रयाला गेले आणि jordan नी त्यांना ठेवूनही घेतलं. हे तिथे राजेशाही आहे, आधी हुसेन होते, आता राजे हसन तिथे सत्तेवर आहेत, त्यांनी ठेवूनही घेतलं. पण आणि नंतर या पॅलेस्टिनींना ट्रेनिंग द्यायसाठी खरं तर पाकिस्तानी सैनिकांना पाठवलं गेलेलं होतं आणि ब्रिगेडियर झियाउल हक, आता हे नाव आपण ऐकले पण पद आपल्याला वेगळं वाटतंय, म्हणजे आपल्याला जनरल झियाउल हक माहिती आहे, ते पाकिस्तानचे सर्वेसर्वा लष्कर प्रमुख होते वगैरे वगैरे सगळं. तर हेच हे जनरल झियाउल हक एकोणीसशे सत्तरमध्ये पाकिस्तानी लष्करामध्ये ब्रिगेडियर या पदावर होते आणि त्यांना इथे jordan मध्ये पाठवलं, त्यांच्या तुकडीला पाठवलं गेलेलं होतं. मोठ्या प्रमाणावरती आर्म्स अँड ॲम्युनिशन्स आली, काही हे पॅलेस्टिनी गट हे मोठ्या प्रमाणावरती बलिष्ठही झाले. परंतु इस फक्त israel नव्हे तर त्यांनी लेबनॉनबरोबर jordan मध्येही, jordan च्या दक्षिणेला सुद्धा धुमाकूळ घालायला सुरुवात केली आणि एका टप्प्यावरती तर त्यांनी jordan च्या राजांनाच आव्हान द्यायला सुरुवात केली. तेव्हा मात्र jordan चे राजे किंग हुसेन हे सावध झाले. आणि आता या यांचं करायचं काय, म्हणजे हे पॅलेस्टिनी जर असेच व्हायला लागले तर पॅलेस्टाईनचं काय व्हायचं ते होईल, पण jordan देश राहील काय किंवा आपण राहू काय, इतकी त्यांना भीती वाटायला लागली. आणि मग त्यावेळेला त्यांनी जनरल सॉरी ब्रिगेडियर झिया यांच्याकडे मदतीचा हात मागितला आणि सांगितलं की बाबा यांना आवरा. तर एकोणीसशे सत्तरच्या सप्टेंबर महिन्यामध्ये या झियाउल हक यांनी हजारो पॅलेस्टिनींची निर्घृण कत्तल केली. हा इतिहास आहे, कत्तल केली.
त्यामुळेच त्याला ब्लॅक सप्टेंबर असं म्हटलं जातं. आणि मग या पाकिस्तानी भाडोत्री सैनिकांनी ब्रिगेडियर झिया यांच्या नेतृत्वाखालच्या या पॅलेस्टिनींना हुसकावून लावलं. संपूर्ण जॉर्डनची सीमा या ब्रिगेडियर झिया यांच्या नेतृत्वाखालच्या पाकिस्तानी सैनिकांनी सिक्युअर करून दिली आणि हे मग लेबनॉन किंवा अन्यत्र हे सगळे पॅलेस्टिनी गट पळून गेले. त्याच्यानंतर हळूहळू jordan या अराफात किंवा या पॅलेस्टिनी कॉजपासून हळूहळू लांब राहत गेलेला आहे. गेल्या काही काळात आपण जर बघितलं असेल, म्हणजे आता हा संघर्ष आपण बघतोय इस्रायलचा आणि लेबनॉन असेल, सिरिया असेल, या सगळ्या दीर्घ संघर्षामध्ये jordan कधीही गेलेला आपल्याला दिसत नाही. एकतर जॉर्डनची ती क्षमताच नाही, एकतर जॉर्डनमध्ये तेल किंवा असे कुठले नैसर्गिक स्रोत नसल्यामुळे जॉर्डनची आधी आहे अर्थव्यवस्था ती तोळामासा आहे. दुसरं, त्यांचं लष्कर हे काय फार असं म्हणावं असं काही नाही आहे. ठीक आहे, देश आहे आणि लष्कर आहे, या पलीकडे त्यात काही फारसं तथ्य नाही. त्याहीमुळे हा काही जाण्याचा भाग नाही. आणि पॅलेस्टिनी कॉज किंवा त्यासाठी मदत केल्यानंतर आपल्याला काय भोगावं लागले हे त्या तिथल्या राजांना माहिती आहे. त्याहीमुळं हे राजे कधीही त्या संघर्षात गेलेले दिसत नाहीत. पण सिरियाचा संघर्ष वाढत गेल्यानंतर आणि आत्ता गेल्या म्हणजे आपण हा संघर्ष आत्ता म्हणतोय पण गेले वर्षभर हा संघर्ष सुरू आहे. म्हणजे मागच्या ऑक्टोबरमध्ये ज्या वेळेला हमासनी इस्रायलच्या लोकांना पळवून नेलं आणि त्यांना ओलीस ठेवलं, त्याच्यानंतर जो संघर्ष सुरू झालेला आहे तर त्यातून मोठ्या प्रमाणावरती स्थलांतर जे आता लोक आता लेबनॉनमधून पण पळून गेलेले आहेत, काही उत्तरेला गेले पण काही शेजारच्या जॉर्डनच्या सीमेतही आलेली आहेत आणि ही संख्या सुद्धा लाखाच्या घरात आता आलेली आहे असं सांगितलं जातंय. दुसरं म्हणजे जॉर्डनचं जे काही सैन्य आहे ते बदायुनी किंवा पॅलेस्टिनीच आहे, म्हणजे भटके, बदायुनी म्हणजे भटके, पण ते पॅलेस्टिनी असंच त्याचं स्वरूप राहिलेलं आहे. israel ज्या पद्धतीने हे रिटॅलिएट सगळं करतो आहे ते लक्षात घेतल्यानंतर आता पुन्हा जॉर्डनमध्ये त्या राजांवरती दबाव आणला जातोय की तुम्ही संघर्ष या पुढे घ्या आणि इस्रायलला धडा शिकवा, अशा स्वरूपाची हळूहळू तिथे मागणी पुन्हा यायला लागलेली आहे. अर्थात इस्रायलची क्षमता काय आहे ती जॉर्डननी चार दशकांपूर्वीच अनुभवलेली आहे आणि त्यानंतर ते शहाणे होऊन त्या भानगडीत पडलेले नाही आहेत. आत्ता ज्या पद्धतीनं israel हे सगळं काही लेबनॉन किंवा इतरत्र जे काही ते उद्योग करतो आहे ते लक्षात घेता jordan या सगळ्यात येणार नाही, परंतु दक्षिणेत पुन्हा एकदा जॉर्डनच्या राजांच्या विरुद्ध उठावासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकेल अशी तिथे आत्ता व्हॉलेटाईल परिस्थिती आहे.
त्यामुळे कदाचित jordan चे राजेच कदाचित israel ला सांगू शकतील की हे जे काही पिलावळ इथे आलेली आहे तर हिचा बंदोबस्त तुम्ही करा. अर्थात हे सांगणं एवढं सोपं नाही, कारण तिथे एअर स्ट्राईक्स म्हणा किंवा अन्य स्वरूपात काही जरी झालं तरी त्याचे काही रिपरकशन्स हे पुन्हा jordan च्या उत्तरेत किंवा अन्य जॉर्डनियनमध्ये सुद्धा उमटेल, ही एक भीती तिथे आत्ता तिथल्या शासकांना ही वाटते आहे. त्यामुळे आपल्या सगळ्या समर्थकांच्या बरोबर राहत या लेबनॉन किंवा अन्य ठिकाणून आलेल्या पॅलेस्टिनींच्या संदर्भात काय भूमिका घ्यायची हा पेच आत्ता jordan पुढे नेमका उभा आहे. पण एकोणीसशे सत्तर साली ज्या पद्धतीनं पाकिस्तानी लष्कराला किंवा ब्रिगेडियर झिया यांना हाताशी धरून jordan च्या राजांनी त्या पॅलेस्टिनींचा बिमोड केला, तशाच स्वरूपाचा काही एक बिमोड पुढच्या काळामध्ये यांना israel ला हाताशी धरून करावा लागेल अशी आत्ता तिथे परिस्थिती असल्यामुळे या संघर्षाची काय धग ही येत्या काळामध्ये jordan ला बसेल असं आत्ताचं चित्र आहे. मात्र jordan मध्ये झालेले हल्ले किंवा हे तर अरब जगताविरुद्ध आता यांनी कसा हल्ले सुरू केलेत असं सुद्धा नॅरेशन आणलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु त्याचं स्वरूप तसं असणार नाही आणि त्याची संपूर्ण कल्पना ही jordan चे राजघराणं असेल किंवा सौदी राजघराणं आहे किंवा अन्य जी काही राजघराणे आहेत त्यांना त्याची कल्पना आहे. आणि jordan च्या राजघराण्याविषयी या सर्व लोकांना एक आत्मीयता असायचं एक कारण असं आहे की हे जे jordan चे राजे आत्ताचे जे आहेत तर ते पैगंबरांचे वंशज आहेत असं मानलं जातं, म्हणजे ते असतीलही, माझं काही त्याला ऑब्जेक्शन नाही आहे, पण त्याहीमुळं jordan च्या राजघराण्याकडे हे सगळं अरब जग एका वेगळ्या भूमिकेतून आणि भावनेतून बघतं. त्यामुळे jordan मध्ये या स्वरूपाचे काही जर आत्ता हल्ले झाले किंवा काही jordan च्या दक्षिणेला अकाबा बंदर आणि या सगळ्या परिसरामध्ये किंवा थोड्या पेट्राच्या बाजूला जर तिथे समजा अशा स्वरूपाचे काही स्ट्राईक्स झाले तर असं सुद्धा चित्र उभं केलं जाण्याची शक्यता आहे आणि त्याची जाणीव ही आखातातल्या या सर्व राजेशाह्यांना नक्की आहे. पण हे काहीही असलं तरी संघर्षाची धग येमेनच नव्हे तर पुढच्या काळात jordan मध्येही आपल्याला बसलेली दिसल्यास आश्चर्य वाटू नये. आखातातलं राजकारण हे आता अधिक वेगळ्या पातळीवर जात आहे आणि त्यात तुर्कस्तान किंवा अन्य देश काय कुठे संधी मिळते काय बघतायत, परंतु अशी संधी सध्या तरी द्यायची नाही असं काही धोरण israel नं ठेवले की काय हेही बघावं लागेल. पण एक भाग असा आहे की डिरॅडिकलायझेशन तर ते मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या पट्ट्यात होतंय आणि त्याचे लाभ हे पुढच्या काळात अरब देशांना सुद्धा मिळण्याची संधी मोठ्या प्रमाणावरती आहे. बघूया आता पुढच्या काळात काय घडतंय ते. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GoJo स्कोप. धन्यवाद.